खालापूर तालुका शिक्षण संस्थेत काही सदस्य चुकीच्या पद्धतीने करत असलेल्या कामकाजाबाबत आणखी एक प्रकार समोर आला भारतीय राष्ट्रीय मजदूर काँग्रेस तालुका अध्यक्ष सागर जाधव यांनी खालापूर मंडळामध्ये विद्यार्थी आणि पालकांकडून अतिरिक्त व नियमबाह्य जी फी घेतली जाते तसेच काही चुकीच्या पद्धतीने जे अनुदान घेतले जाते त्या विरोधात विद्यार्थी आणि पालकांच्या तक्रारी प्राप्त असून मंडळात जे सदस्य आहेत त्यांचेच घरातील व्यक्ती संस्थेचे विविध कामांचे ठेके घेत आहेत त्यामुळे संबंधित सदस्य आपल्याला हवे तशा रकमेची बिले काढत असून सगळाच सावळा गोंधळ सुरू आहे तसेच पी मंडळात नाममात्र शैक्षणिक पात्रता असलेल्या शिक्षकांची भरती केली जात आहे विद्यार्थी आणि पालकांकडून अतिरिक्त व नियमबाह्य फी घेतली जाते पदवीधर शैक्षणिक पात्रता असलेल्या शिक्षकांची भरती करणे तसेच जे चुकीचे कामे करणारे सदस्य आहेत त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करावी अशी विनंती करत चुकीचे काम करणाऱ्या सदस्यांवर कारवाई न केल्यास आमरण उपोषण करू याबाबत या सागर जाधव यांनी इशारा दिलाय आमच्या संघटनेकडे भरपूर तक्रारी आल्या होत्या शाळेकडून अतिरिक्त फी घेतली जाते ज्या शाळा यांच्या सी मंडळाच्या अंडरमध्ये येतात त्या शाळेमधून अतिरिक्त फी घेतली जाते अनुदान घेतलं जातं आणि अनुदान कशासाठी घेतलं जातं तर का शाळेचे वर्ग वाढायचे पण तसं प्रत्यक्षात कुठली गोष्ट होत नाहीये शाळेमध्ये शिक्षक जे आहेत ते डीएड किंवा त्यांना एक एरिया आहे पण तो सोडता पंधरा जे असलेले शिक्षक जे सदस्यांच्या ओळखीचे आहेत त्यांना भरती केली जाते त्यांनी काय होतं मुलांचं नुकसान होतं एखाद्या मुलाचं एक वर्ष वाया गेलं का त्याला पुढच्या आयुष्यासाठी किती मोठं नुकसान आहे हे नुकसान शिक्षण संस्था भरून देणार नाही ना दे जर मुलगा दहावीत नापास झाला त्या जबाबदारी शिक्षक घेणार आहेत का नाही त्याची जबाबदारी त्या मुलांना येते असे जे भ्रष्टाचारी सदस्य आहेत त्यांच्या अंडरमध्ये शिक्षक काम करतात त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे जे या शिक्षण संस्थेमध्ये सदस्य आहेत तेच ठेकेदार म्हणून कामं घेतात पाय तशी कामं घेतात पाय तेवढे बिल काढतात आणि त्याचे फी कोण भरतो तो शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक मग असं जो नुकसान होतो विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा त्याची भरपाई कोण देणार तर त्याच्या विरोधात जे सदस्य असे भ्रष्टाचार आहेत त्यांच्यावरती कारवाई करावी शिक्षक क्रायटेरिया मधून बसत नाहीत अशा शिक्षण ना कारवाई करावी असा आमच्या संस्थेमार्फत आम्ही त्यांना पत्र दिलेला आहे आणि जर हे त्यांनी कारवाई लवकर केली नाही तर आम्ही इंटक काँग्रेस कालापूर तालुका अध्यक्ष सागर हो। जाधव आणि आमची पूर्ण टीम हे आम्ही उपोषण करणार आहोत सम्राट मराठी लाईव्ह साठी शिवाजी जाधव